नमस्कार मित्रांनो, बाहेरच्या चळवळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, ला माझी ladki bahin yojana जून महिन्याचा हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. तर ही प्रतीक्षा संपली म्हणजे हप्ता कधी पडणार याची मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या शेवटी याचे परिणाम काय आहेत व याचे फायदे काय झाले आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कोट्यवधी महिला लाभार्थीसाठी एक उत्साहवर्धक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या जून महिन्याच्या प्रलंबित हप्ता देण्याची तारीख राज्य सरकारने जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत तीस जून दोन हजार पंचवीसपासून पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होण्याची घोषणा केली आहे. <clears throat> तर या महत्त्वाच्या घोषणेमुळे राज्यभरातील लाभार्थी पहिलामध्ये महिलांमध्ये आशा आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर मिळणारा हा आर्थिक आधार अनेक कुटुंबांसाठी मोठा दिलासा ठरला आहे. हा बघा मित्रांनो, जे गरीब घर होते त्यांना महिना दीड हजारची जी घोषणा होती ते काही महिलांसाठी खूप गरजेचे आहेत आणि त्यांच्या मोठ्या कामाला ते पैसे <clears throat> भेटत आहेत. योजनेच्या पहिल्या वर्षपूर्तीचा विशेष सण. बघा मित्रांनो, कामले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण एक वर्ष होत आहे. या पहिल्या यशस्वी वर्षपूर्तीचा आनंद साजरा करण्यासाठी राज्य सरकारने पहिला महिला लाभार्थी एक विशेष भेट देण्याचा निर्णय घेतला आहे. या भेटीचा भाग म्हणून जून महिन्याचा हप्ता याच दिवशीपासून वितरण करण्याची व्यवस्था केली जात आहे. या निर्णय महिला सक्षमीकरणाच्या दिशेने सरकारच्या कटिबद्धतेचा पुरावा देतो. गेल्या वर्षभरात या योजनेने राज्यातील लाखो महिलांच्या जीव जीवनावर सकारात्मक परिणाम केला आहे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये लक्षणीय सुधारणा घडवून आलेली आहे. <clears throat> आता बघा, नेक्स्ट मुद्दा काय आहे? प्रचंड निधी मंजुरी, छत्तीसशे कोटी रुपये. जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण यशस्वी पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाने मोठ्या प्रमाणावर निधी तरतूद केली आहे. या उद्देशासाठी तब्बल छत्तीसशे कोटी रुपयांच्या निधीला शासनाने हिरवा कंदील दिला आहे. या निधीला महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून वितरण केला जाणार आहे. मुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका घेत असे म्हटले आहे की, महिलांच्या कल्याणासाठी शासन पूर्ण जबाबदारीने काम करत आहे. राज्यातील प्रत्येक पात्र बहिणीपर्यंत या योजनेचा फायदा पोहोचणे हे सरकारचं उद्दिष्ट मुख्य उद्दिष्ट आहे.
या मोठ्या निधी मंजुरीमुळे योजनेतील कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही आणि सर्व लाभार्थ्यांना वेळेवर त्यांचा हक्काचा हप्ता मिळणार आहे. हप्त्याचे वितरण तीस जून ते सहा जुलै दोन हजार पंचवीस. शासनाच्या नियोजनानुसार हप्त्याचे वितरण तीस जून दोन हजार पंचवीस पासून टप्प्याने सुरू होईल. ही संपूर्ण प्रक्रिया एका आठवड्याच्या कालावधीत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. तीस जून ते सहा जुलै दोन हजार पंचवीस या सात दिवसांच्या कालावधीत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थींच्या बँक खात्यांमध्ये थेट रक्कम जमा केली जाईल. या व्यवस्थित नियोजनामुळे लाभार्थींना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. डिजिटल पेमेंट सिस्टीममधून माध्यमातून हे काम पूर्ण केले जाणार असल्याने पारदर्शकता आणि जलदतेचा फायदा होणार आहे. योजनेचे व्यापक परिणाम या ठिकाणी पाहूया आपण. माझी लाडकी बहिण योजना राज्यातील एकतीस सॉरी मित्रांनो एकवीस ते एकोणसत्तर वयोगटातील महिलांसाठी एक क्रांतिकारी पाऊल ठरली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा नियमित आर्थिक सहाय्य दिले जाते. त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वावलंबनाला चालना मिळते. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील महिलांना या योजनेचा फायदा मिळत आहे. गेल्या वर्षभरात या योजनेमुळे अनेक कुटुंबांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यात मदत झाली आहे. शिक्षण, आरोग्य, पोषण यासारख्या मूलभूत गरजांसाठी महिलांना आता अधिक सक्षम वाटत आहे. समाजातील सकारात्मक बदल. या योजनेमुळे केवळ आर्थिक फायदाच नाही तर समाजात महिलांच्या स्थानामध्ये देखील सुधारणा दिसून येत आहे. महिलांच्या हातात पैसे येण्यामुळे त्यांची निर्णय घेण्याची क्षमता वाढली आहे. कुटुंबातील महत्त्वाच्या बाबींमध्ये त्यांचा सहभाग वाढला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना वरदान ठरली आहे. त्यांना आता आर्थिक निर्भरतेचा अनुभव येत आहे आणि स्वातंत्र्याची भावना जाणवत आहे. सरकार सरकारच्या वतीने असे सांगण्यात आले आहे की या योजनेची निरंतरता राखली जाईल आणि आवश्यकतेनुसार त्यात सुधारणा केल्या जातील. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने हे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे आणि त्याचा विस्तार करण्याची शक्यताही तपासली जात आहे. जून महिन्याच्या या हप्त्यानंतर पुढील महिन्याचे हप्ते नियमितपणे वितरित करण्याची हमी सरकारने दिली आहे. या योजनेच्या यशामुळे इतर राज्यांमध्येही अशा प्रकारच्या योजना राबवण्याची चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याची घोषणा या राज्यातील लाखो महिलांसाठी आनंदाचा दिवस आहे. तीनशे जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारे हे वितरण महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. छत्तीसशे कोटी रुपयांची मंजूर निधी आणि एका आठवड्यात पूर्ण होणारे वितरण यावरून सरकारची गंभीरता दिसून येत आहे. या योजनेमुळे केवळ आर्थिक मदतच नाही तर सामाजिक बदलाचीही सुरुवात झाली आहे. राज्यातील महिला जीवनात येणारा हा सकारात्मक बदल भविष्यातील पिढ्यांसाठी देखील फायदेशीर ठरणार आहे.
मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.